कधीतरी असं होतं का की रात्री झोपताना आपण ठरवतो फक्त पाच मिनिटं बघू म्हणून फोन हातात घेतो आणि अचानक घड्याळाकडे बघतो तर मध्यरात्रीचे दोन वाजलेले असतात.
हम्म, नेहमीच होतं.
तास दीड तास कुठे गेला काहीच पत्ता लागत नाही. आणि गंमत म्हणजे काय पाहिलं असं विचारलं तर काहीच नाही, फक्त एक एक रिकामी थकलेली भावना उरते.
काहीच आठवत नाही. हो.
आज आपण आहे ना फोन चांगला की वाईट ह्या वादात नाही पडणार आहोत, तो विषयच नाहीये आपला.
बरोबर.
मुद्दा हा आहे की आपल्या इच्छेविरुद्ध जाऊनही आपला एवढा वेळ ह्या छोट्याशा स्क्रीनवर कसा काय जातो, यामागचं मानसशास्त्र काय आहे? आज आपण याच प्रश्नाच्या मुळाशी जाणार आहोत.
अगदी. आणि हे समजून घेण्यासाठी आपल्याकडे जे स्रोत आहेत ते या अनुभवाच्या दोन वेगवेगळ्या बाजू दाखवतात.
अच्छा.
एक स्रोत सांगतो की आपल्याला आतून कसं वाटतं, तो एकटेपणा, तो कंटाळा, ती वेळ मारून नेण्याची भावना.
हम्म.
आणि दुसरा स्रोत यामागची रचना उलगडून दाखवतो. म्हणजे हे ॲप्स, हे तंत्रज्ञान मुद्दाम असं का आणि कसं बनवलं जातं की आपलं लक्ष तिकडेच खिळून राहावं.
म्हणजे हे आपली चूक नाहीये असं म्हणायचंय का?
आपण तेच शोधणार आहोत की ही फक्त आपली वैयक्तिक कमजोरी आहे की आपण एका मोठ्या हुशार रचनेचा भाग झालो आहोत.
चला तर मग सुरुवात करूया त्या अगदी रोजच्या अनुभवापासून. सकाळची वेळ, अलार्म वाजतो, आपण तो बंद करतो आणि डोळे उघडल्या उघडल्या नकळतपणे बोटं व्हॉट्सॲप किंवा इंस्टाग्रामकडे वळतात.
हं. बरोबर.
सवयच झालीय. कोणाचा मेसेज आलाय का, रात्री काय झालं जगात, हे प्रश्न मनात येतात आणि स्क्रोलिंग सुरू होतं.
हं.
पाच मिनिटं होतात, दहा मिनिटं होतात.
आणि मग धावपळ.
हो, अचानक लक्षात येतं की कामावर जायला उशीर होतोय. दिवसाची सुरुवातच एका धावपळीने आणि अम, एका विचित्र अपराधी भावनेने होते.
बरोबर. हा जो अनुभव आहे ना, त्याला मानसशास्त्रात एक टर्म आहे, loss of time perception.
Loss of time perception.
हो, म्हणजे वेळेच्या जाणीवेचा अभाव. आपल्याला वेळेचा अंदाजच येत नाही.
पण असं का होतं?
हे समजून घेण्यासाठी आपण थोडं मागे जाऊया.
हं.
जुनी माध्यमं आठवा. समजा तुम्ही वर्तमानपत्र वाचताय.
ठीक आहे.
वाचता वाचता तुम्ही शेवटच्या पानावर पोचता. पान संपलं, बातमी संपली, मेंदूला एक स्पष्ट सिग्नल मिळतो.
की आता हे काम संपलं आहे.
अगदी.
हो, किंवा पुस्तक वाचताना एखादा धडा संपतो, आपण तिथे बुकमार्क ठेवतो आणि पुस्तक बाजूला ठेवतो.
बरोबर. एक प्रकारची समाधानाची भावना असते की काहीतरी पूर्ण केलं.
हो.
अगदी बरोबर. याला म्हणतात थांबण्याचे संकेत किंवा स्टॉपिंग क्यूज.
ही एक नैसर्गिक सीमा होती.
होती, पण आजच्या ॲप्समध्ये, विशेषतः सोशल मीडियावर, ही सीमाच काढून टाकण्यात आली आहे.
अच्छा.
यालाच तंत्रज्ञानाच्या भाषेत इन्फिनिट स्क्रोल म्हणतात.
Infinite Scroll म्हणजे जे कधी संपत नाही.
करत राहा, नवीन कंटेंट येतच राहतो.
हे तर त्या अमर्याद जेवणाच्या ताटासारखं झालं, जे कधीच रिकामं होत नाही.
उत्तम उदाहरण आहे. विचार करा, तुमचं ताट कधीच रिकामं झालं नाही तर तुम्हाला कधी कळणार की जेवण संपलंय?
कधीच नाही कळणार.
तसंच इथे होतं.
मेंदूला काम पूर्ण झाल्याचा सिग्नलच मिळत नाही आणि जेव्हा मेंदूला हे कळत नाही की थांबायचं कुठे, तेव्हा
तेव्हा तो वेळेचा हिशोब ठेवणंच सोडून देतो.
बरोबर. त्याला वाटतं हे काम तर अविरत चालूच आहे. म्हणूनच पाच मिनिटं कधी एक तास होतात हे आपल्याला कळत नाही. आपण अक्षरशः वेळेच्या एका वेगळ्याच मितीमध्ये पोचतो.
खरंय. आणि हे स्क्रोलिंग करताना कधीकधी असं वाटतं की आपण काहीतरी माहिती मिळवतोय, पण प्रत्यक्षात ते एखाद्या जुगारासारखं वाटायला लागतं.
हं.
म्हणजे पुढच्या स्क्रोलवर काय दिसेल याची एक विचित्र उत्सुकता असते. एका स्रोतामध्ये याची तुलना थेट कॅसिनोमधल्या स्लॉट मशीनशी केली आहे.
हो.
हे ऐकून सुरुवातीला अतिशयोक्ती वाटते, पण विचार केल्यावर त्यात तथ्य दिसतं.
ती अतिशयोक्ती नाहीये, उलट ते त्यामागचं अचूक विज्ञान आहे.
अच्छा.
स्लॉट मशीनमध्ये तुम्ही एक हँडल ओढता आणि चाकं फिरायला लागतात, बरोबर?
ओ.
तुम्हाला माहीत नसतं की पुढे जॅकपॉट लागणार आहे, थोडे पैसे मिळणार आहेत की काहीच नाही. ही जी अनिश्चितता आहे.
तीच त्या खेळाची खरी मजा आहे.
अगदी. आपल्या फोनवरचं खाली ओढून रिफ्रेश करणं हे अगदी तसंच काम करतं.
म्हणजे प्रत्येक रिफ्रेशवर आपल्याला काहीतरी बक्षीस मिळेलच याची खात्री नाही.
नाही.
कधी मित्राचा मेसेज हे बक्षीस असतं, कधी एखादं मांजराचं स्मिश स्मई व्हिडिओ, तर कधी काहीच नसतं.
परफेक्ट. यालाच मानसशास्त्रात व्हेरिएबल रिवॉर्ड सिस्टम म्हणतात.
Variable reward system.
म्हणजे अनिश्चित बक्षिसांची प्रणाली. जर आपल्याला माहीत असतं की प्रत्येक वेळी रिफ्रेश केल्यावर एक लाईक मिळणार आहे, तर काही वेळाने आपल्याला त्याचा कंटाळा येईल.
बरोबर आहे.
नावाचं एक रसायन तयार होतं.
डोपामाइन हे नाव खूप ऐकलंय. हे तेच रसायन आहे का जे आपल्याला आनंद किंवा समाधान देतं?
हो, पण डोपामाइन आनंदापेक्षा जास्त उत्सुकतेचं रसायन आहे असं म्हणूया.
उत्सुकतेचं?
हो, ते आपल्याला अरे पुढे काय होणार आहे हे जाणून घेण्यासाठी उद्युक्त करतं. पुढचं रील काय असेल, कोणी कमेंट केली असेल का?
अच्छा.
ही जी अनिश्चिततेतून निर्माण होणारी उत्सुकता आहे ती डोपामाइनचा प्रवाह वाढवते आणि आपल्याला एक प्रकारची किक मिळते.
बापरे.
गंमत म्हणजे आपण त्या कंटेंटसाठी नाही, तर त्या डोपामाइनच्या किकसाठी स्क्रोल करत राहतो. आणि याच नादात बाजूला ठेवलेला गरमागरम चहा कधी थंडगार होतो हे आपल्या लक्षातही येत नाही.
आपण एका रासायनिक सापळ्यात अडकतो.
अगदी.
पण मला एक गोष्ट सांगा, कधीकधी आपण एखादा आवडीचं काम करत असतो, समजा चित्र काढतोय किंवा गाणं ऐकतोय, तेव्हाही आपण इतके रमून जातो की वेळेचा भान राहत नाही.
हां.
त्याला तर फ्लो स्टेट म्हणतात आणि ती एक चांगली गोष्ट मानली जाते.
बरोबर.
मग फोन वापरताना वेळ गेला तर ते वाईट कसं? दोन्ही गोष्टी वरवर पाहता सारख्याच वाटतात ना?
हा हा खूप महत्वाचा आणि मार्मिक प्रश्न आहे, कारण दोन्ही अवस्थांमध्ये वेळेचं भान हरवतं हे खरंय.
हो.
पण त्यांच्या परिणामांमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. फ्लो स्टेट ही एक सक्रिय म्हणजे ॲक्टिव्ह अवस्था आहे.
सक्रिय.
तिथे तुम्ही तुमचं कौशल्य वापरत असता, काहीतरी नवीन निर्माण करत असता किंवा एखाद्या समस्येवर लक्ष केंद्रित करत असता.
काम पूर्ण झाल्यावर तुम्हाला थकवा नाही.
तर एक प्रकारचं समाधान आणि ऊर्जा मिळते.
बरोबर.
आणि फोन वापरताना तसं काहीच वाटत नाही, उलट जास्त थकल्यासारखं आणि रिकामं वाटतं.
बरोबर, कारण तज्ज्ञ फोन वापरतानाच्या अवस्थेला फ्लो स्टेट न म्हणता पॅसिव्ह कन्झम्पशन म्हणतात.
Passive consumption.
किंवा सोप्या भाषेत झॉम्बी मोड.
Zombie mode.
हो. या अवस्थेत आपण सक्रिय नसतो, तर निष्क्रिय असतो. आपलं शरीर एका जागी स्थिर असतं, पण आपलं मन कुठेही भटकत असतं. आपण फक्त माहिती किंवा कंटेंट ग्रहण करत असतो, त्यावर कोणतीही प्रक्रिया करत नाही.
म्हणजे आपण फक्त बघत असतो, पण काही करत नसतो.
अगदी. आणि यामुळेच अनेकदा असं होतं की फोन बघताना मान अवघडते, डोळे जळजळायला लागतात.
हो, पाठीत कळ येते.
पण तरीही आपण फोन खाली ठेवत नाही, कारण आपला मेंदू शरीराकडून येणाऱ्या संकेतांकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत असतो.
अच्छा.
तो त्या डोपामाइनच्या चक्रात इतका गुंतलेला असतो की त्याला शारीरिक त्रासाची जाणीवच होत नाही. स्क्रोल करताना जास्त विचार करण्याची किंवा निर्णय घेण्याची गरज नसते.
त्यामुळे मेंदूला हे एक प्रकारचं रिलॅक्सेशन वाटतं.
बरोबर.
पण दिवसभर दमून आल्यावर थोडा वेळ काहीही विचार न करता फक्त स्क्रोल करत राहण्यात एक प्रकारचा आराम नाही का वाटत? म्हणजे ते इतकंही वाईट नसावं.
तुमचा मुद्दा बरोबर आहे. तात्पुरता आराम नक्कीच वाटतो. म्हणूनच तर दिवसभर दमल्यावर रात्री झोपण्यापूर्वी फोनचा वापर सर्वाधिक होतो.
हम्म.
आपल्याला वाटतं की आपण रिलॅक्स होत आहोत, पण तो खरा आराम नसतो. ती एक प्रकारची बधिरता असते.
बधिरता.
हो. खऱ्या आरामात मेंदूला शांतता मिळते, तो रिचार्ज होतो. पण झॉम्बी मोडमध्ये मेंदूवर सतत माहितीचा मारा होत असतो, ज्यामुळे तो आणखी थकून जातो.
म्हणूनच तासभर रील बघितल्यावर फ्रेश वाटण्याऐवजी जास्त थकल्यासारखं वाटतं.
अगदी. आपण फक्त वेळ मारून नेत असतो.
आणि आपल्याला ह्या झोम्बी मोडमध्ये ठेवण्यासाठीच तर अख्खी यंत्रणा काम करत असते, नाही का?
हो.
हे ऐकून मला एक विधान आठवतं, जे एका स्रोतात दिलं होतं. तुमचा फोन तुम्हाला तुमच्या आईपेक्षा किंवा जोडीदारापेक्षा जास्त ओळखतो.
<laughs> खरं आहे ते.
सुरुवातीला हे ऐकून हसू येतं, पण तुम्ही जे काही सांगताय ते ऐकल्यावर यातलं गांभीर्य लक्षात येतंय.
हो, आणि त्यामागे जे तंत्रज्ञान आहे त्यालाच अल्गोरिथम म्हणतात.
अल्गोरिथम.
या अल्गोरिथमचा एकच उद्देश आहे, तुमचा जास्तीत जास्त वेळ आणि लक्ष स्क्रीनवर गुंतवून ठेवणे.
बापरे.
त्यासाठी तो तुमच्या प्रत्येक कृतीवर लक्ष ठेवून असतो. तुम्ही कुठल्या व्हिडिओवर लाईक केलं, कोणती पोस्ट शेअर केली, कुठल्या रीलवर तुम्ही दोन सेकंदांपेक्षा जास्त वेळ थांबलात.
अगदी, तुम्ही कुठे स्क्रॉलिंग थांबवलं.
या सगळ्याची नोंद ठेवली जाते.
खरे, मी एकदा फक्त गंमत म्हणून कुत्र्यांच्या व्हिडिओजवर दोन चार लाईक्स काय केले, पुढचे दोन दिवस माझ्या फीडवर फक्त आणि फक्त कुत्रेच होते.
<laughs> ते इतकं अचूक आणि वेगवान होतं की थोडी भीतीच वाटली.
हाच तो अल्गोरिथमचा खेळ आहे. त्याला कळलं की तुम्हाला कुत्र्यांमध्ये रस आहे, मग तो तुम्हाला तेच दाखवणार जे तुम्हाला आवडतं, जेणेकरून तुम्ही ॲप बंद करू नये.
हम्म, विचार करा, जेव्हा आपण एखादं रील पूर्ण पाहतो तेव्हा अल्गोरिथमला सिग्नल मिळतो, या व्यक्तीला हे आवडलं. मग तो लगेच
तसलीच दुसरी दहा रील्स तयार ठेवतो.
बरोबर, तुम्हाला कंटाळा येण्याची संधीच दिली जात नाही, कारण जर कंटाळा आला तर तुम्ही ॲप बंद कराल आणि
त्यांचा धंदा बुडेल.
अगदी.
म्हणजे ही लढाई फक्त माझ्या इच्छाशक्तीची नाही, तर माझ्यासमोर हजारो इंजिनियर्स आणि मानसशास्त्रज्ञांनी बनवलेली एक अत्यंत हुशार प्रणाली आहे.
नक्कीच. आपण हे समजून घेतलं पाहिजे की जेव्हा आपला वेळ कसा गेला हे कळत नाही, तेव्हा ती पूर्णपणे आपलीच चूक नसते. आपण एका अशा प्रणालीशी स्पर्धा करत आहोत जी आपल्याला आपल्यापेक्षा जास्त ओळखते.
आणि आपल्या कमजोरीचा फायदा कसा घ्यायचा हे तिला चांगलंच माहीत आहे.
बरोबर.
या सगळ्या चर्चेला पुन्हा एकदा वैयक्तिक पातळीवर आणूया. हे सगळं तंत्रज्ञान आणि मानसशास्त्र समजल्यावर एक गोष्ट तर स्पष्ट झाली की हा एक मोठा सापळा आहे.
पण मग यातून बाहेर कसं पडायचं?
हां.
दोष फक्त तंत्रज्ञानाला देऊन आपण आपली जबाबदारी टाळू शकत नाही, कारण फोन हातात तर आपणच घेतो.
बरोबर. आणि इथेच सवयीचा भाग येतो. अनेकदा आपण फोन का उचलतो?
का? कारण आपल्याला कंटाळा आलेला असतो, एकटेपणा वाटत असतो किंवा आयुष्यातल्या एखाद्या कठीण प्रसंगापासून पळ काढायचा असतो. फोन आपल्याला त्यातून एक तात्पुरती सुटका देतो.
हो, एक डिस्ट्रॅक्शन मिळतो.
हो. हळूहळू ही एक विचार न करता होणारी कृती म्हणजे ऑटोमॅटिक हॅबिट बनते. बस स्टॉपवर उभे आहात, फोन काढा. जेवण ऑर्डर केलंय आणि वाट बघताय, फोन काढा.
ही एक प्रतिक्षिप्त क्रिया होऊन बसते.
अगदी. आणि या सवयीमध्ये आपण नेमकं काय गमावतो यावर विचार करायला हवा. कदाचित ते शांत बसून स्वतःच्याच विचारांना ऐकण्याचे काही क्षण असतील.
हम्म.
समोर बसलेल्या व्यक्तीशी डोळ्यात डोळे घालून बोलणं असेल किंवा खिडकीबाहेर बघून नुसताच विचार करत बसणं असेल.
हो.
फोन खाली ठेवल्यावर जो एक रिकामा वेळ तयार होतो, तोच आपल्याला घाबरवतो आणि ती पोकळी भरून काढण्यासाठी आपण पुन्हा फोन हातात घेतो.
अगदी.
म्हणूनच यावरचा उपाय फोन फेकून देणे किंवा जबरदस्तीने मर्यादा घालणे हा नाही.
मग काय आहे?
कारण तंत्रज्ञान आपल्या आयुष्याचा भाग आहे आणि राहणार. खरा उपाय आहे जाणीव निर्माण करणे, अवेअरनेस.
जाणीव.
आपल्याला हे तंत्रज्ञान कसं प्रभावित करतंय याची जाणीव होणं हीच पहिली पायरी आहे.
म्हणजे काय करायचं नेमकं? काही छोटा सोपा उपाय आहे का?
एक छोटासा प्रयोग करता येतो.
सांगा.
पुढच्या वेळी जेव्हा तुमचं बोट नकळतपणे इंस्टाग्राम किंवा फेसबुकच्या आयकॉनकडे जाईल, तेव्हा ॲप उघडण्यापूर्वी फक्त एक क्षण थांबा आणि स्वतःला एक साधा प्रश्न विचारा.
हम्म.
मी आत्ता हे ॲप का उघडतोय? मला नेमकं काय हवंय? मनोरंजन? माहिती? की मी फक्त कंटाळलो आहे?
फक्त एक प्रश्न विचारायचा. त्याने काय फरक पडणार?
खूप फरक पडतो, कारण सवय ही एक स्वयंचलित, ऑटोमॅटिक प्रक्रिया असते की नाही?
हो.
हा एक प्रश्न त्या प्रक्रियेत एक स्पीड ब्रेकर टाकतो. तो तुम्हाला झॉम्बी मोडमधून बाहेर काढून जागरूक मोडमध्ये आणतो.
अच्छा.
कदाचित तुमचं उत्तर असे, हो, मला कंटाळा आलाय आणि पाच मिनिटं रिलॅक्स व्हायचंय. ठीक आहे, हरकत नाही. पण आता तुम्ही तो निर्णय जागरूकपणे घेतला आहे, सवयीने नाही.
आणि जिथे जाणीवपूर्वक निर्णय येतो तिथे नियंत्रणाची शक्यता निर्माण होते.
अगदी. पाच मिनिटांनंतर फोन बाजूला ठेवणं तुम्हाला जास्त सोपं जाईल.
तर या संपूर्ण चर्चेचा सार असा आहे की फोनवर तासन तास वाया गेल्यावर स्वतःला दोष देत बसण्यापेक्षा त्यामागची रचना समजून घेणं जास्त महत्वाचं आहे.
बरोबर.
इन्फिनिट स्क्रोल, डोपामाइनचा खेळ आणि अल्गोरिथमची ताकद ह्या गोष्टी कळत नकळतपणे आपल्याला एकाच चक्रात अडकवत आहेत.
हो, आणि यातून बाहेर पडण्याचा मार्ग नियंत्रणात नाही तर जाणीवेत आहे.
हम्म.
जाता जाता एक विचार सोडून जातो जो याच स्रोतांवर आधारित आहे.
नक्की.
पुढच्या वेळी फोन हातात घेण्यापूर्वी फक्त एक क्षण थांबा. एक दीर्घ श्वास घ्या आणि स्वतःला विचारा, मला खरंच आता या फोनची गरज आहे की ही फक्त एक सवय आहे जी मला रिकाम्या वेळेची भीती दाखवून पळायला लावतीये?
वेळ थांबत नाही, पण त्या वेळेत काय करायचं यासाठी आपण थोडा वेळ नक्कीच थांबू शकतो.